आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ चेअरमन पदावरून सध्या मोठं राजकीय घमासान सुरू झालेलं आहे. मोठा ट्विस्ट गोकुळमध्ये निर्माण झालेला आहे. 2 वर्षाची मुदत संपल्यानंतर अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यावा असा एक निर्णय झाला होता, पण मी राजीनामा देणार नाही असं स्पष्टपणे अरुण डोंगळे यांनी सांगितल्यामुळं गोकुळच्या राजकारणात आता मोठा बदल होणार हे नक्की झालेलं आहे. खरं तर 2 वर्षे 25 तारखेला त्यांची पूर्ण होतात, त्यामुळं आज त्यांचा राजीनामा अपेक्षित होता. आज बैठक 1 वाजता होती, पण या बैठकीकडेच त्यांनी पाठ फिरवलेले आहे. काल ते मुंबईत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांची बैठक झाली. या बैठकीत या दोन्ही नेत्यांनी डोंगळे यांना राजीनामा देऊ नका असा स्पष्ट आदेश दिलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगत नाहीत तोपर्यंत मी राजीनामा देणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे आणि त्यांनी बैठकीला येण्याचंही टाळलेलं आहे. यामुळे आता गोकुळच्या राजकारणात एक वेगळं वळण, वेगळं समीकरण आता सुरू होणार आहे. कारण हा मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांना मोठा धक्का मानला जातो. गोकुळवर आमदार सतेज पाटील आणि मुश्रीफ यांची सत्ता आत्तापर्यंत आहे. आता मात्र 1 वर्षासाठी सतेज पाटील यांच्या गटाच्या संचालकांना चेअरमन करायचं होतं, पण डोंगळे यांनी नकार दिल्यामुळं आगामी चेअरमन आता डोंगळेच राहणार. दुसऱ्या गटाला किंवा सतेज पाटील यांच्या संचालकाला हे पद मिळण्याची शक्यता कमी झालेली आहे. डोंगळे यांनी अनुपस्थित राहून मोठा दणका या निमित्तानं दिलेला आहे. गोकुळच्या राजकारणाला यामुळं वेगळं वळण लागलेलं आहे. एकूणच जिल्ह्याच्या राजकारणाला यामुळं वेगळं वळण लागणार आहे, कारण गोकुळ हे जिल्ह्याचं आर्थिक भक्कम स्थान आहे आणि या गोकुळवर सत्ता असावी असं प्रत्येकाला वाटतं. यापुढं गोकुळ हे महायुतीच्या झेंड्याखाली कारभार केला जाईल किंवा आगामी निवडणूक ही गोकुळची निवडणूक ही महायुतीच्या झेंडाखाली लढवावी असे आदेश, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळं आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 5-6 महिन्यांनी निवडणूक प्रक्रिया सुरू होईल. एकूणच महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जोरदार टसल सुरू होणार आहे. काही नेत्यांनी अविश्वास ठराव आणण्याचाही प्रयत्न हालचाली सुरू केल्या, पण एकूणच संचालकांची गोळाबेरीज बघता, संख्याबळ बघता ते सुद्धा शक्य नाही, कारण 14 जणांनी मतदान उलटं करणं आवश्यक आहे. पण सध्याच्या घडीला 11 विरुद्ध 6 असं एकूण संचालकांचं चित्र आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गोकुळच्या राजकारणात अरुण डोंगळे यांनी मोठा दणका दिलेला आहे आणि एकूणच जिल्ह्याचं राजकारण आता वेगळ्या दिशेनं होणार हे नक्की आहे. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर त्या साठी आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद. महाधुरळानं काल दिलेली ही 61वी बातमी आज खरी ठरलेली आहे. यापुढेही अशाच बातम्या पाहत राहा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
अध्यक्षबदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या. वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत, नेमकं काय घडतंय गोकुळमध्ये?
पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला 15 तारखेला राजीनामा द्यायला सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता. माझी काही अडचण नव्हती. प्रश्न राजीनामाचा नाही आहे. प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे. होणारा चेअरमन हा महाविकास आघाडी नसावा. इलेक्शन आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, कॉर्पोरेशन आहे, दूध संघ आहे. ह्या पार्श्वभूमीवर महायुतीची ती मेजॉरिटी असल्याकारणानं गोकुळमध्ये महायुतीचं चेअरमन असावं म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली, आम्हाला बोलून घेतलं. म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काही मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यासारख्या एका एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सीएम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी 5 जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतं पाहिजे आहे. मला बोलून द्या, प्रश्न कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही, पण महायुतीचा पाहिजे आहे. महाविकास आघाडीचा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता पुढचा
आजच्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का आणि गेला
मग खरं तर ते आज
नाही, माझी मी रजा दिलेली आहे अशा मिटिंगची रजा दिलेली आहे. ऐकून घ्या, माझी व्यक्तिगत कारणासाठी रजा दिलेली आहे, तर ते मी रजा घेतलेली आहे. हां,
खरं तर गोकुळच्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेलेल्या
महायुतीकडून
नाही, मुद्दा एकच आहे, ऐकून घ्या.
नव्हत्या, गटतटाच्या पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या होत्या. मग असं असताना महाविकास आघाडी किंवा महायुतीचा मुद्दा आला कुठे?
नाही नाही, बरोबर. कुठून आला सांगतो मला की त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती विचारलं तर फार मोठी राजकीय तफावत आहे. ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि 10 आमदार आता एकूण आहेत, कुणाचे आहेत, महायुतीचे. तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी, गोकुळ नाही, गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन, सगळ्याच इलेक्शन आता लागलेले आहेत. आता थोडक्यात निवडणूक वर्ष आहे. त्या गोकुळ ही मोठी संस्था असल्याकारणानं त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारणानं तिथं महायुतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे. तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात म्हणजे मी सूचना करावले व्यक्तिगत, आदरणीय मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब, तिने दोघांना मला सांगितले, अजितदादा मिटिंग नव्हते, त्यांनाही घेऊन ऐकून घ्या. आणि नामदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री पगार घेऊन हा विषय त्यांनी सोडवावा.
थोडक्यात
खरं तर आता पुढचा
नाही नाही, आमचा विरोध नाही, आमचा विरोध नाही, ऐकून घ्या, माझा व्यक्तिगत विरोध नाही, माझा विरोध नाही, वरिष्ठांचा विरोध आहे.
सध्या दोन नेते आपल्याकडे, कोणाचा विरोध आहे?
माझा विरोध असं काय कारण आहे? आम्ही एकत्र काम करतोयच की, आणि एकमतानं आम्ही विषय सॉल्व्ह करतोयच ना. आता प्रश्न काय आले, आम्ही पण एका राजकीय महायुतीच्या प्रवाहात आहे. आम्हाला असं आहे की राज आणि दुसरा एक मुद्दा ऐकायचा आहे, राज शासनाचा विरोध घेऊन बऱ्याच अडचणी येऊ शकतात आणि प्रगतीला पण अडचणी शकते आहे. हे 4 वर्षात ऐकून घ्या, राज शासनाची म्हणजे मदत घेऊन ऐकून घ्या, आपण या गोकुळची प्रगती केलेली आहे आणि येत्या वर्षाचा प्रगती करायची असेल तर अंगावर राज शासन घेऊन काय घेता येणार नाही, तर त्यांच्या मताचा आधार करून विषय सोडवावा.
साहेब, बरेच वर्ष आपण गोकुळमध्ये
खरं तर
असं
नेतृत्व करताय. खरं तर पहिल्यांदाच गोकुळमध्ये राज्यस्तरीय
थांबा की, असं काय करायचं?
अरे
मला बी अडचण
नेत्यांचा
चुकीचं धरलाय,
करायला, मला बी अडचण
अशा पद्धतीनं या सगळ्या चेअरमन पदाच्या ह्याच्यामध्ये
तू चुकीचं धरलाय रे.
मी कसं धरणार?
उडी पाहायला मिळते.
असं आहे,
कुठेतरी लोकांना देखील आता भीती आहे की गोकुळचं वैभव आहे ते टिकलं पाहिजे आणि
मुद्दा एकच आहे की आपला एक गैरसमज आहे की पहिल्यांदा राजशाहीचं नेतृत्व उघड झाले, भयानक कठीण काम करत होतो तो, असं नाही. पण आता कसं ते ओपन झालं, म्हणजे आम्हाला बोलवून सांगितलं की आणि की नवीन चेअरमन महायुतीचा पहिला हा उद्देश आहे, समजून घेणारा विषय आहे. हा,
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात फारसं राजकारण पाहिलं जात नव्हतं, विशेष करून सहकारामध्ये.
खरं तर साहेब
नाही नाही
पण आता राजकारण सहकारामध्ये घुसले असं म्हणता येईल आपल्याला?
नाही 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 नाही, हे बोलण्यासाठी होतं. राजकारण हे पक्ष लेवलला चालत असतं, कोण आमदार आहे, कोण कुठल्या पक्षाचा आमदार आहे, असं हे चालत असतं. ऐकून घ्या, म्हणत असते आम्ही की सरकार राजकारण नाही किंवा सरकार हे बोलायचं असतं आपण. हा,
आपण राजीनामा न देण्यावर ठाम आहात का?
नाही नाही नाही, एक समजतो मी जरा मी क्लिअर करतो, तुमचा गैरसमज होईल.
नाही,
आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला सह्याद्री काल बोलून घेतलं होतं. आलेले पेपर न्यूज त्यांच्यापाशी पोहोचवतात ऐकून घ्या. शेवटी ती यंत्रणा आहे त्यांची, त्या यंत्रणेत महाविकास आघाडीचा चेअरमन होतोय हे त्यांना लक्षात आलेलं आहे. शेवटी काय पेपर येतील, न्यूजवर सगळ्या गोष्टी असतात, तर त्यांची भूमिका माझ्याबद्दल नाही आहे. तुम्ही महायुतीचे घटक आहात, तर होणारा चेअरमन महायुतीचा असला पाहिजे, ही त्यांची भूमिका ठाम आहे. आणि मी तुम्हाला एक सजेशन द्यालो ना, तिघे नेता असतील राज्याचे, तिने बसावं, नामदार मुश्रीफ साहेबांनी बसावं आणि पालकमंत्री आबिटकरांनी बसून विषय सोडवावा. फार मोठा अवघड विषय नाही हा.
काही संचालकांकडून काय?
महायुतीमधून मग कोण पर्याय तुम्हाला सुचवणार?
नाही नाही, मला अधिकार नाही. बघा ऐकून घ्या, मला हा अधिकार नाही, ज्या अधिकार मला बोलायला अधिकार नाही त्याच्यावर मी बोलणार नाही.